एकदम स्टायलिश माणूस होता. पण म्हणजे बोलायला पण जास्ती करून ते इंग्लिशमध्येच बोलत.
हो? तुम्ही पण काही कमी नाही. तुम्ही पण बोलत असाल.
हां, मला पण I was more comfortable.
<laughs>
<laughs> हां.
इंग्लिशमध्ये. हां.
पण बोलायचं जरा.
हं, हं.
पण असे गंमत वगैरे सेटवर आम्ही जास्ती केली नाही, म्हणजे जरा सिरियसच.
असायचं.
हां.
हं, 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 हं. पण तुम्ही असं कसं तुमचा एक कॉमेडीचा टायमिंग असायचा.
हां.
पण कामाव्यतिरिक्त असं कधी व्हायचं का, की जोक्स आणि किंवा हे?
चार ए माशी त्रास देते मग.
हां, कामाव्यतिरिक्त की असंच आपण तुमची टायमिंग चांगली आहे, त्यामुळे तुम्ही असंच काहीतरी पंचेस मारले आहेत एखाद्या हिरोला, एखाद्या हिरोईनला?
हां. हां. म्हणजे सीरियस रोल माझा त्याच्यात व्हॅम्प होती मी. काही नाही चान्स नाही का, नूतन होती ना बरोबर.
कामाव्यतिरिक्त पण नाही व्हायचं त्यामुळे. त्यामुळे तर सेटवर एक हे. हां.
ते सगळे गंमत सगळी तिकडे आमची.
Raj Kapoor सरांबद्दल काय सांगाल?
राजसाहेब हे मस्त हॅप्पी बोला की एकदम खुश खरंच.
हं, हं, हं.
सगळ्यांच्याकडे म्हणजे स्टॉप टू स्पॉट बाय सगळ्यांच्याकडे इतका मजा येत, गमतीत, आनंदाने बोलायचे.
हं, हं, हं. त्यांच्या सेटवर जेवण खूप उत्तम मिळायचं असं तुम्ही एकीकडे म्हणालात.
सेटवर नाही, त्यांचा एक कॉटेज होता.
हां.
कॉटेजमध्ये त्यांचा एक माणूस होता, जॉन.
हं, हं.
काय छान बनवायचं आहे की तिकडेच कॉटेजमध्ये ते लहानसं किचन होतं.
हं.
त्या कॉटेजमध्ये कधी बसायला गेलो त्यांच्याकडे तर कबाब हे ते ते छान बनवायचा तो माणूस.
हं. हं, हं, हं. हं.
आणि जेवण तर ऑफकोर्स आरकेचं पण चांगलंच असायचं, पण त्यांच्या कॉटेजमध्ये स्पेशल.
कपूर खानदानचं एक हे असायचं का त्या म्हणजे पूर्ण तेच तो स्टेटस तसे ठेवायचे ते?
हां. शमीबरोबर मी काम केलं. शमी माझ्या भावासारखा. तो इतका एक घरी कधी शूटिंग, दोघंही नवरा बायको कधी त्यांच्यावर शूटिंग केली ना तर दोघंही सरळ घरी घेऊन जायचे, चल घरी चल, घरी जायचं त्यांच्याकडे.
हं. हं.
दोघं ते घरचे फ्रेंड्स आलेले, तो सुरेश म्हणून ॲक्टर होता, सगळे त्याच्याकडे भेटायचं, गप्पा मारायच्या, जेवायचं आणि जायचं.
हं. हं. हं, हं, हं. हं. हं.
कधीच घरी जायला देत नाही. गीताजी, गीताजी
हां. हं, हं, हं.
गोड स्वभाव. आम्ही असंच शूटिंगवर जाताना एका हे दुकानाकडे थांबलो, त्यांनी काहीतरी खायला वगैरे घेतलं.
हं.
निघताना त्याच्या खिडकीत ती भिकारी आला, त्याच्यातलं काढून.
हं. वाह!
गोड स्वभाव.
हं, हं.
आणि आमची गंमत म्हणजे ते सुद्धा जे पिक्चर केलं ना त्याच्यात ती पण कॉमेडियन, फॅन्टॅस्टिक कॉमेडियन आणि मी, आणि दोघीही त्याच्यात सिरियस, दोघी दोघी रडतोय, दोघी बसून रडतोय.
हं. <laughs> हं, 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 हं.
कधी कधी असे रॉंग रोल्स यायचे.
पण ते करायचो आपण.
हां, नाही चांगले चांगले असायचे.
<chuckles> करायला लागायचे. चांगले रोल असायचे. त्यामुळे थोडंसं वेगळे व्हरायटी पण आपल्याला द्यावी लागते ॲज अन आर्टिस्ट.
हां हां, नाही तर नाही, व्हेरायटी पाहिजेच ते, काहीतरी वेगळं केलं पाहिजे.
<chuckles> ते पण आहे. पाहिजेच. Yes, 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 yes. मग राजकुमार यांच्यासोबत कसं बॉन्डिंग होतं आणि काय कसे होते ते?
आणि तो पण मस्त.
म्हणजे आम्ही असं पाहिलंय त्यांना की त्यांची एक स्टाईल होती पर्टिक्युलर ह्याच्यामध्ये का.
हां, आणि माझ्याकडे ना संभव सगळे आर्टिस्ट होते, खूप खूपच प्रेम. मला कधी कोणाचा प्रॉब्लेम झाला नाही. तर राज म्हणजे अगदी हे अगदी सिरियस आणि शिष्ट मी जास्ती वगैरे होता, कधी नाही.
हं, हं, हं.
राज काय, राजेंद्र काय, मी हे भरोसा घराणा केला ना एकत्र
हं, हं.
सगळे म्हणजे. आणि मी टॉम बॉय ना परत, सगळ्यांच्या बरोबर माझं जमायचं.
हां.
राज पण पुष्कळ. राज हां, कोणतरी डायरेक्टर होते, बूट पॉलिश कोणी डायरेक्टर माहिती आहे ना, ते डायरेक्टर ह्याचे राजचे फ्रेंड होते आणि ते डायरेक्टर मला दुसऱ्या कुठच्या तरी पिक्चरमध्ये डायरेक्ट करत होते.
हं. बूट पॉलिश. हं. हां.
तर आम्ही गावदेवीला राहतो, तिकडे काहीतरी त्या डायरेक्टरच्या बायकोचं टेलर माझ्या घरात समोर होता.
हं. हं, हं.
ते काहीतरी तिकडे आलं होतं, ते राज पण ते घरी आले आमच्या गावदेवीच्या.
हं, हं, हं.
मग तिथून आम्ही त्यांचं एक पिक्चर लागलं होतं स्वस्तिकला, ते बघायला गेलो.
हं.
तेव्हापासून राजची ओळख.
हं, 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 हं.
राजबरोबर मी 2 पिक्चर्स केले.
हं, हं, हं.
घरांना आणखीन एक हिरा मोतीचं सारखं दुसरं काहीतरी होतं.
ओके. मला इथे आम्हाला असं कळलंय की दिलीप कुमार यांच्या तुम्ही मोठ्या फॅन होतात आणि एकदा तुमच्या डोक्याला त्यांचा हात लावला केसांना आणि तुम्ही ते असे आणि ते आणि नाही पण तुम्ही हे खरं आहे का?
ते मला ऑलरेडी कळलेलं. मग काय,
म्हणजे हे आम्ही म्हणतो की हे किस्से असेच कोणी कोणी सांगत असेल आणि आमच्यापर्यंत येते, पण हे खरं आहे तुम्ही केस धुतले नव्हते खूप दिवस? खरंच?
6 दिवस नाही. आई म्हणाल्या ते उवा येते डोक्यात, आंघोळ कर.
<laughs> खरंच? <chuckles> म्हणजे इतक्या फॅन होता. पहिली तुमची भेट असं असतं ना, आता तुमचे आम्ही फॅन आहोत, पण तुमचं पण कोणी, तुम्ही पण कोणाला तरी फॅन असणार, तसं दिलीप कुमार, मग त्यांच्याशी पहिली भेट आणि हे आम्हाला ऐकायला आवडेल कशी होती?
हां, आणि त्या मोहन स्टुडिओमध्ये सगळ्यांची शूटिंग व्हायची. तो मुसाफिरची शूटिंग करत होता, मी मला वाटतं हिरा मोतीची शूटिंग करत होते. आम्ही सगळे तिकडे बाहेर गार्डन कंपाऊंड होतं, तिकडे सगळे बसायचो.
हं.
तेव्हा मला काय काय पिक्चर करते तू, हे ते नाव, इतकी पिक्चर्स कशाला करतेस? मग निरूपा राय होती, नाही पाहतो करायला लागतं, नाही तुला एक पिक्चर करून पुरेसं होतं, पण आम्हाला आणखीन पिक्चर्स करावे लागतात.
हां.
तशी तिकडे ओळख झाली.
हो.
पण फॅन ती मी डाग बघितला ते ते नाही.
आणि तो केसांना हात लावू लागला हे कधीचा प्रसंग? <chuckles>
राजसाहेबकडे ना कधी काय फंक्शन्स वगैरे असायचे ना, कोणी बाहेरून गाणारे आले वगैरे वगैरे, त्यांच्याकडे प्रोग्राम्स असायचे आणि आम्हाला बोलवायचे.
हां. हं, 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 हं.
तर एक वन ऑफ these programs आम्ही गेलो आणि मी त्यांच्या पायाला हात लावला.
हं.
He was my गुरु आहे ॲक्च्युली.
येस. हां.
अमेय चक्रवर्तीचं पहिलं पिक्चर त्यांनी केलं आणि माझं पहिलं पिक्चरसुद्धा अमेय.
हं. ओह!
सो मी त्याला गुरुभाई मानायची.
हं.
तर ते फंक्शन झाल्यावर बाहेर निघताना बाय बाय करायला, तर I touch his feet, तर त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला,
हं. हं.
झालं.
हं, हं, <laughs> वा.
<laughs>
नाही, मला आता आपण एक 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 आर्टिस्ट घेतोय.
हां
मला असे कोणते कलाकार तुमच्या काळातले ज्यांना तुम्ही आजच्या घडीला मिस करताय, ज्यांची नावं तुम्हाला घेऊन त्यांच्या आठवणी इथे शेअर कराव्याशा वाटतील, असे कोणते कलाकार आहेत?
हां, मला ललिताबाईंची आठवण, त्यासुद्धा माझ्याकडे खूप.
ओ, ललिता पवार.
पवार.
त्या पण एक होत्या ज्यांनी बॉलिवूडमध्ये पण खूप तुमच्यासारखं.
हां हां, त्या खूप रागीट होत्या. तेच माझ्याकडे खूप प्रेमाने वागायचे, बाबा बाबा.
हा, काही आठवणी आणखीन त्यांच्या सोबतच्या किंवा एखाद्या?
तसं नाही, कुठच्या एका पिक्चरमध्ये होत्या त्या, पुष्कळ आठवते मला, आठवत नाही. साऊथचंच पिक्चर, आम्ही साऊथचे दोघींनी साऊथचे पिक्चर्स केले जास्त टुगेदर.
हा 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 हा. त्या रागीट होत्या खूप?
खूप रागीट.
हो, म्हणजे ज्या माझ्या पडद्यावर.
मग कोणाला तेच म्हणते मी, माझ्याकडे खूप <laughs> प्रेम होतं माझ्यावरती, पण खूप लोक घाबरायचे त्यांना.
<chuckles> हा, म्हणजे त्या पडद्यावर जसं खलनायकी एक त्यांचा एक हे होता, तो प्रत्यक्ष आयुष्यात त्या रागीट होत्या, लोक घाबरायचे.
हां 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 हां, पण हे नव्हतं, पण त्यांना एक प्रकारचं त्यांना हे एक इम्प्रेशन होतं सगळ्यांचं की बाबा बाईंच्या वाट्याला जाऊ नका. छान, पण काय ॲक्ट्रेस, काय ॲक्ट्रेस, सिरियस रोल तितक्याच करायच्या, दुःखी रोल म्हणजे रडवायच्या. तुम्ही पाहिले पण नसतील त्यांचे पिक्चर.
नाही, ललिता पवारांचे पिक्चर पाहिलेले आहेत आणि आम्हाला त्या अशा खाष्ट भूमिका, खलनायिका आणि अशाच ह्याच्यामध्ये आमच्या लक्षात आहेत जास्त.
<laughs> हां,
पण तुम्ही आता म्हणताय त्या रिअल लाईफमध्ये पण स्ट्रिक्ट होत्या.
नाही नाही, खूप सिरियस रोल्समध्ये रडवायच्या.
पण जास्तीत जास्त आमच्या समोर त्या आता आमच्या पिढीसमोर आहेत त्या एक खलनायिका म्हणून त्यांनी त्यांच्या गाजलेल्या भूमिका जास्त आम्ही आमच्या लक्षात आहेत किंवा आमच्या समोर आहेत आजच्या पिढीच्या.
हां हो हो, हां करेक्ट.
आणखीन ललिता पवार तर तुम्ही नाव घेतलं, पण आणखीन अशा कोणत्या कोणत्या ऍक्टर्स आहेत की त्यांचं नाव तुम्हाला इथे घ्यावंसं वाटेल आणि आज ते हयात नाही आहेत पण त्यांच्या आठवणी तुमच्याकडे आहेत?
मला उषा किरण ॲज अन ॲक्ट्रेस फार आवडायची.
सगळं
तेव्हा काम नाही केलं मी. मग मी सुचित्रा सेनबरोबर काम केलं आणि खूप आर्टिस्ट, हां, आशा पारेख चांगली मैत्रीण आहे.
आता भेटणं होतं?
हो हो, कारण काही फंक्शन्स वगैरे असतात ना ह्याचे असोसिएशनचे.
कारण त्या बऱ्याच सोशल ह्याच्यात ऍक्टिव्ह आहेत. तुम्ही रील्स पाहता? सध्या तुमचा एक रील्स खूप ट्रेंडिंग मध्ये आहे, तडपाव गे काय गाणं.
हो हो हो,
<laughs> तुम्ही सोशल मीडियावर चेक करता?
नाही मला बघायलाच नको, मला ऑल my friends सगळे फॅन्स वगैरे सगळे मला पाठवतात की तुझं चाललं, हे बघ हे बघ. ते किती एव्हरी हे उघडते मी तर प्रत्येक तेव्हा माझं गाणंच येतं.
<laughs> मग तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे आता हे जे गाणं आहे, म्हणजे आता आमच्या पिढीला ते पाहिल्यानंतर आवडायला लागलं आणि ह्याच्यावर आमच्या ओठांवर ते रुळलंय गाणं.
हां, त्या काळात it was a super hit song.
हा, कारण असणारच ते आता इतकं पटकन.
त्यावेळेला म्हणजे त्यावेळेला बिनाका गीतमाला म्हणून त्याच्यात काय गाणं एक नंबरवरती जास्तीत जास्त 3 वेळा यायचं, हे गाणं 4 वेळा आलं.
हो हो.
वा, त्याच्या शूटिंगचे किस्से काही आठवणीत आहेत म्हणजे?
<laughs> हां, तो पण रोल मला नव्हता करायचा.
आ? <laughs> का म्हणजे?
<laughs> परत अनसिम्पथेटिक.
पण त्याच्यात तर गाण्यात आम्हाला खूप गोड दिसताय तुम्ही, मग का करायचं नव्हतं?
ते उलट असं नेगेटिव्ह, म्हणजे स्लाइटली नेगेटिव्ह म्हणजे काय
तो पण निगेटिव्ह होता? It's grey shade,
की मला वाटतं
ग्रे शेड असेल.
जगदीप आणि नंदा भाऊ बहीण, नंदाचा तो नवरा आहे की लग्न व्हायचं आहे की काय, आणि मी त्याच्या पाठी.
हम्म, हम्म.